आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
दरवर्षीप्रमाणे हे चौथं वर्ष आहे. उमेद म्हणून एक सोशल फाउंडेशन आहे. अरुण भेरे सर आणि त्यांच्या सर्व सहकार्याच्या विचाराने हे उमेद फाउंडेशन चालू झालेलं आहे. ज्या पद्धतीने स्वर्गीय आबासाहेबांनी 60 वर्षे या तालुक्याची गोरगरीब जनतेची सेवा केली आणि आपण तरी या समाजाचं, या गावाचं काहीतरी देणं लागतो, या माध्यमातून अरुण सर आणि त्यांच्या सर्व टीमनी उपक्रम हाती घेतला. हे चौथं वर्ष आहे. या गावातल्या वयोवृद्धांना देवदर्शनाला घेऊन जाण्याचा हा उपक्रम आहे. ती मागच्या 3 वर्षात जवळपास 350 वयोवृद्धांना देवदर्शनाचा लाभ मिळालेला आहे. ह्या वर्षी त्यांनी जोडप्यांना घेऊन जाण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे. महिला पुरुष मिळून ह्या वर्षी जवळजवळ 60-62 लोकांना ते देवदर्शनाला घेऊन जात आहेत. दरवर्षी श्रावणी सोमवारच्या दिवशी या ठिकाणाहून बस निघते, 2 दिवस मुक्काम करून वापस येते. 3 दिवसाचा हा प्रवास आहे. निश्चितपणे या गावातील वडीलधाऱ्या वृद्ध लोकांना एक उमेद, ऊर्जा मिळावी आणि ज्येष्ठत्व आल्यानंतर मुलांकडून ज्या पद्धतीने सांभाळ केला जातो त्याच पद्धतीनं या गावातल्या ज्येष्ठांना आपण एक स्वतःला मानसपुत्र समजून अरुण बेरे आणि त्या सर आणि त्यांच्या टीमनं हा उपक्रम हाती घेतलेला आहे. या गावाच्या वतीनं, माझ्या वतीनं, आबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित झालेले या तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं उमेद टीम आणि या उपक्रमाला लीड घेणारे अरुण भेरे सर आणि आपण जे कोणी दर्शनासाठी जाणारे प्रवासी या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सुखरूप जा आणि सुखरूप वापस परत या ही पांडुरंगाला प्रार्थना करतो.
2021, 22, 23, 24, 25 या कालावधीमध्ये गेले 3 वर्षाच्या माध्यमातून उमेद सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून वयोवृद्धांची सेवा आणि देवदर्शन घडावं या दृष्टिकोनातून हा संकल्प चालू केलेला आहे. त्यानंतर आबासाहेबांच्या जयंतीचं औचित्य साधून हा गेली 3 वर्ष हा संकल्प आम्ही साजरा करतोय. या संकल्पामध्ये जवळजवळ 350 लोकांना आतापर्यंत देवदर्शन घडवण्यात आलेलं आहे. तरी हा संकल्प चालू करण्यासाठी आमच्या गावातील युवक असतील, आमचे सर्व मार्गदर्शक असतील, या सर्वांनी मला सहकार्य केलं आणि या सहकार्याच्या माध्यमातून गेली आता हे वर्ष चौथं आहे. यावर्षी चौंडी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, नाशिक असेल, नेवासा, औरंगाबाद, भुवनेश्वर असे या सर्व तीर्थस्थळांना भेट देण्यासाठी आम्ही या उमेद फाउंडेशनच्या माध्यमातून महिला वर्ग आहे आणि जवळजवळ 62 लोकांना ह्या वर्षी आम्ही सामावून घेतलेलं आहे. आणि 62 लोकांचं 3 दिवसाच्या कालावधीमध्ये आम्ही ह्या पूर्णपणे देवदर्शन आम्ही करणार आहोत. आणि आमची अशीच ही यात्रा सुखरूप व्हावी हीच पांडुरंगाच्या चरणी एक इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
या ठिकाणी चिंचोली, तालुका सांगोला, हा चिंचोली गावातील गेली 3 वर्षापासून हा उपक्रम चालू आहे. उमेद फाउंडेशन या फाउंडेशनचं वयोवृद्धांना या तीर्थक्षेत्राचं दर्शन घडावं यासाठी गेली 3 वर्ष झालं प्राध्यापक अरुण बेरे सर यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या टीमच्या प्रयत्नातून हा उपक्रम राबवला जातो. हा चौथं वर्ष आहे. या वर्षी महिलांसोबत आता पुरुषांसोबत महिलांना ही संधी त्यांच्या उपलब्ध करून दिलेली आहे. आणि या गावाच्या वतीनं सर्व जे यात्रेत चाललेले भाविक आहेत त्यांना या चिंचोली ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व सोसायटीच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं तुम्ही जाऊन सुखरूप यावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.